हिंगोली शहर शहरामध्ये प्रथमच हॉटेल शांती हे सुरू झालेलं आहे. या उद्घाटनासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शरद पवार हे हिंगोलीमध्ये येणार आहेत. त्यासाठी स हॉटेल शांतीचे संचालक दिलीप चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब, आपण काय सांगाल?
या ठिकाणी राज्याचे जे नेते आहेत आपल्या शरदचंद्रजी पवार साहेब, जे या देशाचे कृषीमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, महाराष्ट्राचे चार वेळेस मुख्यमंत्री होते, ते हिंगोली इथं येत आहेत हॉटेल शांतीच्या उद्घाटनासाठी. आणि आमचे आजोबा माणिकरावजी देशमुख टाकळगावकर स्वातंत्र्य सेनानी आहेत, त्यांचं शंभर वर्षे वय झालं आणि शंभर वर्षाच्या वयामध्ये त्यांनी जे आहे ते एक चांगले शेतकरी ते होते. अनेक निजामाच्या काळामध्ये लढाया त्यांनी लढल्यात आणि त्यामुळं त्यांचा या ठिकाणी शंभरवा जे आहे शंभर दिव वर्ष झाल्यामुळं त्यांचा या ठिकाणी शत शतक जे त्यांनी पूर्ण केलं आहे त्याचा भव्यदिव्य कार्यक्रम जे आहे ते या ठिकाणी करणार आहेत.
आदरणीय पवार साहेबांसोबत हॉटेल शांतीच्या उद्घाटनासाठी आदर मंत्री म्हणजे कोण कोण मान्य येणार आहेत?
त्यांच्यासोबत आपले जे शरद पवार साहेब या ठिकाणी येणार आहेत. शरद पवार साहेबांसोबत जयंतराव पाटील साहेब येणार आहेत, त्याच्यानंतर सूर्यकांता पाटील आहेत, दांडेगावकर साहेब आहेत, आपल्या जिल्ह्यातले सगळे आमदार आहेत, खासदार आहेत. आपल्या
ही ही जी संपूर्ण तयारी आपण पाहू शकता, तयारी पण केलेली आहे. या ठिकाणी बेड लावलेले आहेत. डिजिटल जे बॅनर्स असतात देखावे हे बाहेर जिल्ह्यातले असू शकतात. इथं ए सी आहे, फाईव्ह स्टार आहे, टी व्ही पण आहे आणि एकदम असं एकदम V I P V I P असं लावले आहेत. संपूर्ण जे तयारी सुरू आहे. चव्हाण साहेब, कशी तयारी आपण काय सांगता?
तयारी काय, आपल्या या दोन तीन जिल्ह्यामध्ये असं हॉटेल नाही आहे, सगळी फाईव्ह स्टारची सेवा या हॉटेलमध्ये देण्यात येत आहे. सर्व आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे हॉटेल ताजला गाद्या आहेत त्या गाद्या आपल्या या हॉटेलला आहेत. चहा कॉफी बनवण्यासाठी कॅटल जे कॅटल जे लागते ते या ठिकाणी आपण जे आहे ते सगळं दिलेलं आहे. कपाट आहे, सगळ्या मोठमोठ्या रूम्स आहेत, व्ही आय पी रूम्स आहेत, सूट आहेत. त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी जे आहे ते सूटच्या नंतर या ठिकाणी आपल्याला जे पाहिलं तर की काउंटर आहे, रिसेप्शन काउंटर.
कॉन्टर सुविधा.
रिसेप्शन काउंटरच्या नंतर आपण सगळ्यांना जर बघितलं तर प्रत्येक रूममध्ये वेगळा वेगळा सेटअप आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी हॉटेल शांतीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना जर बघितलं तर एवढ्या आयस पायस रूम आपल्याला हिंगोली शहरातल्या कुठल्या या हिंगोली जिल्ह्यामध्ये कुठल्या हॉटेलला मिळत नाहीत. आपण जनरली जोपर्यंत हे हॉटेल एक अशी चांगली सेवा आपल्या हिंगोली जिल्हा झालेला आहे आणि हिंगोली जिल्ह्यामधील लोकांना एक चांगली सेवा उपलब्ध व्हावं म्हणून आम्ही या हॉटेलची सुरुवात करत आहोत. आणि अतिशय अतिशय सुंदर असं हॉटेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
अ, चव्हाण साहेब, डिजिटलचा जमाना आहे, इंटरनेटची सुविधा आहे. आपण जे ग्राहकांसाठी आहे इथं वायफाय असेल का?
सगळ्या ग्राहकाला सगळ्या सुविधा या ठिकाणी आहेत. ग्राहकाला सु सुविधा आहेत, ग्राहकांना सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळत असतात. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या बाथरूममधले सगळे जे आहेत आपण जे आहे ते बाथरूम बघा, सगळ्या हे गोष्टी बघा, सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला एक सुंदर या ठिकाणी झालेल्या दिसतील. वेगवेगळ्या रूम्स आपल्याला पाहायला मिळतील. Two bed room, three bed room, two bed plus one bed room, अशा सूट मोठमोठ्या सूटमध्ये एकदम अति व्ही आय पी लोकांसाठी त्या ठिकाणी व्यवस्था आहे. आणि अनेक लोकांना या हॉटेलमध्ये बँकेट हॉल आहे. पाचशे लोकांचा कुठलाही कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतो. त्यांना जेवणाची वेगळी व्यवस्था करण्यात आली, डायनिंग हॉल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना जे तर आपल्याला डायनिंग हॉलच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगळी वेगळी व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि त्या ठिकाणी कॉन्फरन्स हॉलसुद्धा या ठिकाणी शंभर लोकांचा
आपण सध्या तिसऱ्या मजल्यावर आहे. एकूण किती मजले आहेत? आपल्याकडे किती स्टॉप राहणार आहे?
स्टॉप जवळपास आमच्याकडे आता एक पंधरा एक लोकांचा स्टॉप आहे याच्यासाठी. आणि पंधरा लोकांच्या स्टॉपमध्ये आपण हे आता सध्या हॉटेल चालवतो. एकवीस तारखेनंतर सत्तावीस तारखेला शरद पवार साहेबांच्या हस्ते ओपनिंग आहे. आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते ओपनिंग होत असताना या ठिकाणी जे आहे तर शरद पवार साहेब आल्याच्यानंतर या ठिकाणी त्यांचीसुद्धा इच्छा होती की या जे आहेत हिंगोलीत आल्याच्यानंतर कुठलीही सुखसुविधा आम्हाला मिळत नसते. अनेक पुढाऱ्यांचं तसं म्हणणं होतं, अनेक ना लोकांचंसुद्धा म्हणणं होतं की जे मोठमोठाले अधिकारी येतात हिंगोली शहरामध्ये आणि या ठिकाणी आमच्या हॉटेलला सर्वसाधारण लोकांना पुरेल असं, सर्वसाधारण लोकांना, मध्यमवर्गीय लोकांना, हायफाय लोकांना त्यांच्या त्यांच्या मर्जीप्रमाणे रूम्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण जर बघितलं तर इथं एक रूम आहे. ही रूम जर आपण पाहिली तर ही रूम अत्यंत सुंदर अशी रूम आहे. या रूमचं आपण या ठिकाणी जे रूम आहे या रूममध्ये सगळ्या सुखसुविधा आहेत. या रूम व्ही I P सूट आहे.
या ठिकाणी जे लोक प्रवासी थांबतील त्यांना कुठला नंबर फ्री आहे, टोल फ्री कसं, म्हणजे कसे कॉलिंग ते सु- सु- सुविधासाठी काय सांगाल आपण?
या ठिकाणी आपल्या हॉटेलचा नंबर आहे.
सुविधा कुठली केलेली?
आता या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट रूममधून बेल मारली तर डायरेक्ट रिसेप्शन काउंटरला ती बेल जाणार आहे. या ठिकाणून आपण जर सिक्स टू थ्री नंबर जर दाबला तर हा रिसेप्शन काउंटरला नंबर जाणार आहे. या ठिकाणी पेंट्री आहे, लोकांना नाश्त्याची, चहा पाण्याची सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी या रूममध्ये आपण करतो आहे. एक चांगलं सेटअप या ठिकाणी राहावं.
आपलं एक चव्हाण परिवारांचं एक स्वप्न होतं का, तर ते स्वप्न पवार साहेबांच्या माध्यमातून आणि तुमचं स्वप्न कर कसं साकार होईल?
आपल्याला जे आहे, आपल्याला स्वप्न म्हणण्यापेक्षा आपल्याला जे आहे, आपल्याला या हिंगोली शहरामध्ये काहीतरी नवीन एक दालन उघडायचं होतं की ज्याच्या माध्यमातून शहरातल्या लोकांना या ठिकाणी सुखसुविधा मिळाव्यात. आणि आपण असा विचार केला की बा आपण एखादं चांगलं हायफाय ह्या सगळ्या गोष्टी केल्या केल्या, कारण आपलं शहर हे आता जिल्ह्याचं ठिकाण आहे. अनेक मोठमोठाले अधिकारी, मंत्री, आमदार, खासदार या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी येत असल्यामुळं आपल्या सगळ्याला जर त्या ठिकाणी <clears throat> बघायला मिळालं की ह्या सुविधा इतर कुठल्या हॉटेलमध्ये आपल्याला मिळणार नाहीत. या सुविधा आपल्याला फक्त या हॉटेल शांतीमध्येच मिळतील, की जेणेकरून हे हॉटेल
तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आता नवीनच हे उद्योगात पडले, त्याच्यामध्ये तुम्ही हिंगोलीकरांना किंवा तुमच्या या ल- या येणारी इथं हॉटेल म्हणजे व्यावसायिक किंवा थांबणारे त्यांना आपण काय आवाहन करसाल थोडक्यात?
हॉटेल आणि व्यावसायिक याला व्यवहार मी आव्हान असं करतो की आपल्याला अत्यंत कमी दरामध्ये एक चांगली सुविधा या ठिकाणी मिळणार आहे आणि ही चांगली सुविधा चा लाभ सर्व येणाऱ्या सर्व बाहेरगावच्या जे मंडळी आहेत किंवा येणारे सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील किंवा जे कोणी छोटं मोठं आपल्याला पाचशे लोकांपर्यंत कुणाला लग्न करायचं असेल, पाचशे लोकांपर्यंत काही हे असेल, कुठल्या कंपनीसाठी कॉन्फरन्स असेल, सिमेंट कंपनी असतील, औषधी कंपनी असतील, यासाठी शंभर लोकांचा एक सुंदर असा हॉल आहे.
ऑनलाईन केलं.
ऑनलाईन बुकिंग होते आमच्याकडं, फोनवर पण बुकिंग होते आमच्याकडं आणि स्वतः आलं तरी या ठिकाणी आम्ही बुकिंग करतो सगळे आम्ही.
तर हे होते हॉटेल शांतीचे संचालक दिलीपराव चव्हाण यांनी सांगितलं की आम्ही आमचं खूप दिवसाचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आमचे जे नेत हे नेते आहेत शरदजी पवार साहेब यांच्या हस्ते लवकरच हे उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यासोबत अनेक मान्यवरसुद्धा येणार आहेत. आणि ही हिंगोलीमध्ये जे हॉटेल आहे हे एकमेव हॉटेल असल्यामुळं या ठिकाणी सर्व नागरिकांनी अ, या हॉटेलचा नक्कीच फायदा घ्यावा असं चव्हाण साहेबांनी सांगितलं. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.